श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. मित्रांनो, तुम्ही देखील स्वामी सेवा करत असाल तर तुम्हाला काही ना काही अनुभव किंवा चमत्कार नक्कीच घडला असणार आहे. अनुभव आला असेल किंवा एखादी कुठली प्रचिती आली असेल तर स्वामींची सेवा करत असताना आपल्याला कुठला ना कुठला अनुभव नक्कीच येत असतो आणि स्वामी निश्चित आपल्या पाठीशी असतात हे त्यांनी त्यांच्या लीलांमधून दाखवून दिलेलं आहे. आपल्याला बघा, काहीतरी घडण्यापूर्वी काही संकेत मिळत असतात आणि त्या संकेतामधूनच आपल्याला कळत असतं किंवा गो गोष्टी अशा घडून जातात आयुष्यामध्ये की आपल्याला काय करावं काय नाही हे सुचतच नाही. आता मी पण बघा गेल्या दोन वर्षापासून स्वामींची सेवा करते, तर याआधी मी तसं देवधर्म करायचेच, पण मला स्वामींची लीला किंवा स्वामी सेवेबद्दल फारसं काही माहिती नव्हतं. पण जसं मला माहिती झालं तेव्हापासून मी मनापासून स्वामींचं नामस्मरण करते, सेवा करते. गुरुचरित्र पारायण केलं, नऊ गुरुवारचं व्रत केलं, पुन्हा सारामृत वाचते. तर असं सगळं मी सेवा मनापासून करते आणि माझ्या दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या स्मरणानेच होत असते. आणि आपल्या आयुष्यामध्ये असे कितीतरी भयंकर घटना घडत असतात, गोष्टी घडत असतात आणि त्यातून आपल्याला तारणारे आपले स्वामीच आहेत आणि ते नेहमीच आपल्या पाठीशी असलेत ना, कसं एक धीर असतं आपल्या आयुष्याला. आणि कसं आहे ना, माझ्या आयुष्यामध्ये असं मोठं कोणी नाही आहे सोबत, म्हणजे जे पाठिंबा देतील, आधार देतील, एक वटवृक्षासारखे आपले स्वामी समर्थच माझ्या पाठीशी आहेत आणि तेच माझे गुरु आहेत, माझे मायबाप आहेत, आई वडील आहेत. आणि मी निश्चितच माझ्या सगळ्या अडचणी त्यांना सांगत असते आणि मला यातून बाहेर काढण्यासाठी मला धीर द्या, सामर्थ्य द्या, धैर्य द्या. मी नेहमीच अशी प्रार्थना करत असते आणि स्वामीही माझी प्रार्थना नक्कीच ऐकतात. आणि बघा, तुम्हाला पण असे अनुभव नक्कीच आले असणार आहे. आम्ही चार भावंड आणि आता सांगायचं म्हटलं तर प्रत्येकाचे विचार, मतं हे वेगवेगळे असतात, कधी जुळून येत नाहीत. माझ्या जीवनाची व्यथा मी तुम्हाला आज सांगते. माझं दुःख, दारिद्र्य हे पाचवीलाच पुजलेलं आहे. जसं बालपणापासून लहानाचं मोठं झाले तेव्हापासून फक्त दुःख आणि दुःखच बघत आले. सांगताना तुम्हाला पटणार नाही, तुम्ही असंही म्हणाल की कोणाच्याही आयुष्यामध्ये फक्त दुःखच कसं असेल. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना म्हणजे कसं सारखं सारखं नसतं प्रत्येकाच्या आयुष्यात. नशिबाने सगळ्यांना खूप काही चांगलं मिळत असतं, पण एखाद्याच्या वाटेला असे फक्त काटेच काटे आलेले असतात. आणि असं ज्यांच्या वाटेला आलं असेल त्यांना नक्कीच माहिती असणार आहे की आपल्याला काय वाटत असतं त्यावेळी. जसं लहानपणापासून खडतर प्रवास केलेला आहे तसंच अजूनही चालू आहे. आणि कसं आहे, जबाबदारी घेणारं किंवा असं समजून सांगणारं असं कुणी नाही आहे. फक्त जन्माला घातलं आणि सोडून दिलं अशा पद्धतीचं म्हणजे काहीसं हे म्हणजे झालेलं आहे. त्यामुळं कसं होतं आहे, कुठलेही कर्तव्य किंवा जबाबदारी आमच्या बाबतीत कोणीही पार पाडलेलं नाही आहे. आई होती ती पण जग सोडून गेली आणि म्हणजे तीच होती आम्हाला सांभाळून घेणारी वगैरे. पण वडील आहेत, पण ते काय फारसे लक्ष देत नाहीत आणि लहानपणापासून कधीच त्यांनी घर, संसार, मुलं म्हणून असं बारकाईने लक्ष दिलेलं नाही आहे किंवा कुठलीच अशी फारशी कर्तव्य पार पाडलेली नाही आहेत. मुलांच्या लग्नाबाबत असू दे, शिक्षणाबाबतीत असू दे, त्यांच्या फ्युचर बाबतीत असू देत, असं काहीच केलेलं नाही आहे. पण आई होती तोपर्यंत सगळं तिनंच केलं, लहानांचं मोठं केलं, मुलांना वाढवलं, शा त्यांचं शाळा शिक्षण केलं. स्वतःचं घर आमचं आयुष्यात कधी नव्हतं. जसं लहानाचं मोठं झालो रेंटच्या घरातच आम्ही राहत आलो आणि त्यानंतर पुढेही अजूनही तीच परिस्थिती आहे. हां, आता आपली परिस्थिती बदलायचं आपल्याच हातात असतं आपल्याला, पण आजच्या कलियुगामध्ये आपण काम करून कष्ट करून घर बांधणं शक्य आहे का नाही, पण तरी आमचे प्रयत्न चालू आहेत आणि देवावर विश्वास आहे. पण एक रुपयाचं कधी कोणाचं क म्हणजे घेतलेलं नाही आहे आणि घेतलं असलं तरी त्यांना परत केलेलं आहे. कुठलंही कर्ज असं डोक्यावर ठेवलेलं नाही आहे. जे आहे जितकं आहे तेवढ्यामध्ये समाधान म्हणून आम्ही राहिलेलो आहे. पण असं असताना देखील नशिबाचं काटे इतके पायाला टोचत आहेत, असं नशीब असताना आणि असं आमचं भाग्य आहे की अडचणीच अडचणी आधीपासून आमच्या घरात चालू आहेत. पण त्यातही घरातली जी माणसं असतात ती भावंडं असतात, ती व्यवस्थित नाही राहिली, ती चुकीच्या मार्गावर गेली, चुकीचं वागायला लागलीत, तर मग त्या माणसानं काय करायचं, कसं जगायचं? कारण आधीच का नाही जगायचं कसं हा प्रश्न असतोय. आणि कारण घरातच एकमेकांचा ताळमेळ नसेल, कोणी कोणाला समजून घेत नसेल, मग विश्वास ठेवायचा कसा, कुणाकडे जायचं, कुणाला सांगायचं? कारण ऐकून घेणारे किंवा समजून घेणारे पण कुणी नाही आहेत. आणि आजचं जग तर तुम्हाला माहिती आहे कसं आहे. फक्त म्हणूनच मी सगळं देवावर सोडून दिले आणि माझे प्रयत्न मी करते आणि मला कष्टावर विश्वास आहे, प्रयत्नावर विश्वास आहे आणि स्वामींवरती विश्वास आहे. ते निश्चितच मला या सगळ्यातून बाहेर काढतील विश्वास आहे. आणि जे भावंड आहेत ती असं वागता वागता पूर्ण चुकीच्या मार्गाला जातात आणि इतका मनस्ताप आणि इतका विनाकारण त्रास होत राहतो घरच्यांना, त्यामुळे त्याचा मनस्ताप सगळे बाकीच्यांना सहन करावा लागतो. आणि त्यावेळी मग आपल्याला देवधर्म करण्या वाचून दुसरं काहीच पर्याय नसतो. मग आपण उपाय शोधत असतो आणि यातून कसं बाहेर पडायचं किंवा हे सगळं कुठेतरी थांबल वगैरे, ह्याच्यावरती काय म्हणजे देवाचं उपाय करावं लागेल काय, आपण हेच बघत असतो. आणि त्यावेळी व्रत वगैरे सगळं करत असतो. पण कधी ना कधी त्याचं फळ आपल्याला ना निश्चितच मिळ मिळत असतं बघा. आणि तसंच माझ्या आयुष्यातही झालं, कारण स्वामींवरती विश्वास होता. इतकं मोठे भयंकर संकटं आलीत आणि त्यानंतर त्यातनं कसं बाहेर पडायचं कळलं नाही. असं हो अडचणीमध्येच असं पूर्ण वर्ष निघून जात होता. असं एक अडचण आली म्हटली की पूर्ण वर्ष वर्ष त्यातच निघून जायचं आणि दुसरं काहीच कळायचं नाही. तर असं तर असे परिस्थिती आजच्या या जगामध्ये किती जणांची तर असणार आहे, तरी त्यातल्या त्यात व म्हणजे कोणी आधार द्यायला असतं, समजून घ्यायला असतं, पण आमच्या तर पाठीमागे पुढे काहीच नाही आहे. असं की संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, सगळं निवांत चालू जाईल असं पण काहीच नाही आहे. शून्यातून आम्हाला उभं करायचं आहे आणि आजपर्यंत आम्ही तसंच केलेलं आहे. कारण शेवटी आपल्यालाच करायचं असतं. आपल्याला जरी कोणी साथ द्यायला वगैरे असलं ना तरी देखील शेवटी आपण जर प्रामाणिक असलो, खरं असलं, आपण कधी कोणाचं वाईट केलेलं नसलं तर देव ना निश्चितच आपल्या पाठीशी असतात. आणि स्वामींनी नाही नेहमीच मला त्यांनी आधार दिलेला आहे, खंबीरपणे मला उभं राहायला त्यांनी समर्थपणे मला पाठीशी राहिलेले आहेत, आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळं मी नेहमी असा पॉझिटिव्हच विचार करते. किती अडचण आली तरी आपण खचून जायचं नाही हे मी लक्षात ठेवते नेहमी. आणि प्रत्येकानं साहजिकच तसंच करायला पाहिजे. मी अडचणी तर मध्यंतरी मला इतक्या आल्या की खूप मनस्ताप झाला होता. फक्त आणि फक्त नुसतं टेन्शन झाले होते बारा महिने आणि त्यामुळं त्यातनं कसं बाहेर पडायचं काय मला सुचतच नव्हतं. आणि शेवटी कसं होतं आहे, कोणी कसं वागलं तरी घरातलं तर त्याचा मनस्ताप आपल्यालाच होत असतो आणि आपल्यालाच टेन्शन येतं. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात होत असतात. आणि मग नेहमीच आपल्याला मी माझी तर देवावर नेहमीच श्रद्धा असते आणि कधी ना कधी ते निश्चितच मी माझी श्रद्धा विश्वास प्रामाणिक असेल आणि मी जर प्रामाणिकपणे राहिले असेल तर मला निश्चितच देवाची साथ मिळणार आहे आणि असा माझा विश्वास आहे आणि जो प्रत्येकालाच असतो. आणि आपण प्रामाणिकपणे सगळं आपण कार्य करत असलो, आपला विचार प्रामाणिक असतील तर नेहमीच आपल्याला देवाची साथ नक्कीच मिळत असते आणि स्वामी निश्चितच आपल्या दीन लेकरांच्या पाठीशी असतातच.
कारण कोणतंही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नसतं. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांना यश प्राप्तच होत असतं. कुठल्याही कामामध्ये सुरुवातीला अडचणी ह्या येतच असतात. कुठल्याही कामाची सुरुवात अडचणीच होते आणि नंतर त्या गोष्टीमध्ये चांगलं यश प्राप्त होतं.